मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्हा परिषदमध्ये CCTV यंत्रणा नादुरुस्त असल्याने भुरट्या चोऱ्या व अन्य गैरप्रकारामध्ये वाढ. सातारा शहरातील शाहूपुरीतील प्रभाग क्रमांक 10 अंतर्गत बंद दिव्याचा प्रश्न मार्गी लागला. यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार. सातारा रत्नागिरी रस्त्यावरील रघुवीर घाटात दरड कोसळल्याने घाटामध्ये एकेरी वाहतूक सुरू. दरड हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू. सातारा जिल्ह्यात मान्सूनचे आगमन झाले असून आपत्कालीन व्यवस्थेसाठी जिल्हा प्रशासन सज्ज. दरड कोसळली, पूर आला तर लगेच अशी संकटे दूर करण्यासाठी प्रयत्न होणार. लंडनमधील ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे सातारच्या संग्रहालयात लवकरच विसावणार. इतिहासप्रेमींमध्ये वाघनखे पाहण्यासाठी मोठी उत्कंठा. सातारा जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील यांना राज्यसभेची खासदारकी देणार हा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलेला शब्द फिरवल्याने वाईकर नाराज. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा 29 जूनपासून सुरू होणार. सातारा जिल्ह्यात पालखीचे 5 मुक्काम असणार. सातारा जिल्ह्यातील 18 साखर कारखान्यांचा ऊस तोडणी व बैलगाडी, ट्रॅक्टर गाडी, ट्रॅक्टर ट्रक, चारचाकी ट्रॉली वाहतुकीचे दरपत्रक सादर करण्यात आले. विधानसभा निवडणुकीला महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ छोटा भाऊ असे चालणार नाही, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे प्रतिपादन. माण व खटाव तालुक्यात पावसाने नागरिकांची उडाली दाणादाण. अनेक ठिकाणी सोमवारी ढगफुटीसदृश पाऊस. सातारा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांनी कराड तालुक्यातील हनुमानवाडी येथे भेट देऊन खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना भरघोस मतदान दिल्याबद्दल ग्रामस्थांचे मानले आभार. फलटण तालुक्यात खरीप पेरणीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू, मात्र ओढे नाले तलाव कोरडेच. मुंबई कोल्हापूर महालक्ष्मी एक्सप्रेसमध्ये प्रवास करताना एका महिलेला हृदयविकाराचा झटका आला. सातारा रेल्वे स्थानकातील रेल्वे अधिकाऱ्यांनी त्या महिलेस सातारा येथे उतरवून एका रुग्णालयात उपचारार्थी दाखल केले व त्या महिलेचे प्राण वाचवण्यात यश मिळाले.
नीरा देवधर प्रकल्पातील शिल्लक पाणी खंडाळा तालुक्याला द्यावे, असे निवेदन खंडाळा तालुका प्रतिष्ठानच्या वतीने तहसीलदार अजित पाटील यांना देण्यात आले. शिरवळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विद्युत डीपीतील तांब्याच्या तारा चोरणाऱ्या परप्रांतीय टोळीचा शिरवळ पोलिसांनी पर्दाफाश केला. त्यांच्याजवळील चारचाकी वाहनासह 4,51,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. महाबळेश्वर तालुक्यातील खरोशी येथे शेतीच्या वादातून मारहाण केल्याप्रकरणी तिघांविरुद्ध महाबळेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. सातारा जिल्हा कुस्ती महासंघाच्या कराड तालुका अध्यक्षपदी कापिल येथील भाऊसाहेब ढेबे पाटील यांची करण्यात आली निवड. कराड येथील रोटरी क्लबच्या अध्यक्षपदी रामचंद्र लाखोरे आणि सचिवपदी आनंदराव थोरात यांची करण्यात आली निवड. खटाव तालुक्यातील पुसेगाव येथील गौरव जाधव मित्रसमूह व सेवागिरी रयत संघटना पुसेगावसह पंचक्रोशीतील 1111 विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप करणार. रोटरी क्लब ऑफ मलकापूरने कोयना नदीतील गाळ हटवला. नेहमीच सामाजिक कामात हाकेला प्रतिसाद देऊन मलकापूर नगरपरिषदेला मदतीचा हात दिला आहे. शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना आता एसटीचे पास हे थेट त्यांच्या शाळेत वितरित करण्यात येणार. अण्णासाहेब पाटील महामंडळाचे 61 कर्मचारी तडकाफडकी काढल्याने महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांना जाब विचारणा करणार. सातारा लोणंद रस्त्यावर सालपे, तालुका फलटण येथे सालपे घाटात पावसाच्या पाण्याने भूस्खलन झाले. सालपे घाटात दरीचा रस्ता खचला. हरित सातारा ग्रुपच्या वतीने सातारा शहरातील कमानी हौद येथील राजपथावरील झाड तोडणाऱ्यावर कारवाईच्या मागणीसाठी मूक आंदोलन. कोरेगाव आझादपूरमध्ये शेतात पेरणी करण्यावरून एकाच कुटुंबामध्ये तुंबळ हाणामारी, यामध्ये 5 जण जखमी. कोरेगाव पोलीस ठाण्यात हाणामारी प्रकरणी गुन्हा दाखल. कोरेगावात मुस्लिम बांधवांनी उत्साहात साजरी केली बकरी ईद. ईदगाह मैदानावर नमाजाचे पठण करण्यात आले.
पश्चिम महाराष्ट्रातील प्रवाशांसाठी गुड न्यूज. कोयना एक्सप्रेस होणार आता 19 डब्यांची. 25 जूनपासून 3 डबे जोडणार. सातारा शहरात बकरी ईद उत्साहात साजरी. सदर बाजार व गेंडामाळ ईदगाहमध्ये सामूहिक नमाज पठण. माण तालुक्यात ड्रोनसारख्या फिरत्या तबकड्यांमुळे सामान्यांची उडाली झोप. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण.